तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं की डॉल हाऊस आपलं तयार झालेलं आहे, रंग वगैरे सगळं पूर्ण काम झालेलं आहे आणि आता आम्ही तो डॉल हाऊस देण्यासाठी जाणार आहे. तर असं झालं आहे की मयंकच्या आणि आईबाबांना आम्ही फोन करून सांगितलं नाही आहे की आम्ही डॉल हाऊस घेऊन येतो आहे म्हणून. तर त्यांच्यासाठी पण सरप्राईज आहे, मयंकसाठी तर आहेच आहे, मयंक तनूसाठी सरप्राईज, पण त्यांच्या आईवडिलांसाठी पण सरप्राईज आहे. त्यांना सांगितलं नाही की डॉल हाऊस झालं आहे म्हणून. तर आता आम्ही काय करणार आहे माहिती का, आम्ही डायरेक्ट घेऊन जाणार आहे आणि त्यांना सरप्राईज देणार आहे. तर मग चला मग बघा व्हिडिओमध्ये.
Mummy, thank you. Mummy,
कसं आहे?
अच्छे.
अच्छा है ना? चल अंदर जाएंगे अभी, देखिए. चल आतमध्ये जा. चल चल
हाय दीदी.
मयंक क्या है?
चल चल ये.
मयंक किसका है?
नर्वस झाला आता तो दीदी. माझ्या तर तिथेच राहिला.
मयंक
हा मयंक कसं आहे?
मयंक दिखना है अच्छा है क्या?
धर, कर, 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 कर.
हाँ
मयंक किसका है ये?
मेरा.
अरे thank you कौन बोलेगा?
तेरा है ये? तनु दीदी का है.
हाँ,
अंकल को thank you.
Thank you.
इधर आके बोल, इधर आके
Thank you.
thank you thank you thank you, धन्यवाद.
अच्छे से बोल.
अच्छा है ना? ए बरं आहे तनू?
तन्नू कैसा लगा अंकल को बताओ.
अच्छा
चल
हम्म, हम्म, हा, हा. आनंदच झालाय. तर मित्रांनो बघू शकता, हे आपण बनवले दोन डॉल हाऊस आणि ही आहे तनू, तनूचं डॉल हाऊस आणि हे आहे मयंकचं डॉल हाऊस. हे कसं वाटलं? आ, आनंद झालेला आहे. <laughs> आणि मध्ये कृष्णन उभी आहे.
अभी उसको कार कार में से निकाल, कार में बिठाओ, कार में से निकाल पेपा पिग और फिर ऊपर चढ़ा. हाँ अभी नी, नीचे नीचे ले. हाँ निकाल बाहर. अभी पकड़.
ऊपर किधर जाए रे?
जल्दी से ग्लासेस लाओ मेरे. अरे मम्मी, ग्लासेस निकालो.
तर मित्रांनो, आम्ही आता डॉल हाऊस देऊन चाललो आहे घरी. तर मित्रांनो, आता आम्ही डॉल हाऊस देऊन निघालो घरी आणि मयंक आणि तनु दोघं खुश झाले, खूप म्हणजे खूप खुश झाले. आणि तर तुम्हाला डॉल हाऊस कसे वाटले हे नक्की सांगा. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.